नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. अक्कलकोटच्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य अशा पालखी पादुकांचा महापवित्र परिक्रमा सोहळ्याचा मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी VITA शहरात भक्तिभावाने आणि अखंड हरिनामाच्या गजरात प्रवेश झालाय. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या सेवेमुळे महाराष्ट्रातील त्या सर्व स्वामी भक्तांना श्रींचं दर्शन मिळतं, ज्यांना अंतर, वय, आरोग्य आणि परिस्थितीमुळे अक्कलकोट गाठणे शक्य होत नाही. श्रींची पालखी त्यांच्या गावापर्यंत येते आणि भक्तांच्या आयुष्यात आशेचा, श्रद्धेचा दिवा लावून जाते. VITA शहरातील प्रवेशद्वारावर पालखी येताच वातावरण श्री स्वामी समर्थ या जयघोषाने दुमदुमलंय. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट चॅरिटेबल ट्रस्ट VITA चे अध्यक्ष शिवाजीराजे शिंदे, उपाध्यक्ष अशोक फिरमे, सचिव विशाल पाटील, कार्यवाहक अरुण सुतार आणि सर्व सहकाऱ्यांनी अत्यंत भक्तिभावाने, निष्ठेने आणि शिस्तबद्धतेने पालखीचं स्वागत केलंय. नंतर पालखी VITA शहरातील प्रमुख मार्गातून परिक्रमा काढत भाविकांना दर्शन देत जय मल्टीपर्पज हॉल येथे मुक्कामाला आली. यावेळी शेकडो भाविकांनी या ठिकाणी पादुकांचं दर्शन घेत आपली मने हरिखरे केलेत. कित्येकांच्या डोळ्यात आनंदाचे, समाधानाचे अश्रू तरळत होते. आज श्री स्वतःच आमच्या घरी आले अशी भावना प्रत्येक भक्ताच्या हृदयात ओसंडून वाहत होती. दुसऱ्या दिवशी ही दिव्य पालखी श्री स्वामी समर्थ केंद्र कराड रोड VITA येथे आणण्यात आले. येथेही केंद्रातील सर्व शिष्टमंडळ भक्तिभावाने उपस्थित राहून श्रींच्या सेवेचे व दर्शनाचे नियोजन सांभाळत होते. वर्षानुवर्षे ही सेवा अखंडपणे चालू ठेवणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट चॅरिटेबल ट्रस्ट VITA च्या सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सहकारी यांच्या अथक परिश्रमामुळे VITA शहरातील स्वामी भक्तांना श्रींच्या पादुकांचे दर्शन घेण्याचं सौभाग्य लाभलंय आणि या दिव्य क्षणांनी शहराला पुन्हा एकदा आध्यात्मिक ऊर्जा प्रदान केले.
श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज ट्रस्टच्या वतीने जी पालखी परिक्रमा येते, हे 29 वर्ष झालं अविरत सेवा चालू आहे. स्वामींची सेवा जनमानसात रुजावी, लोकांच्या पर्यंत, ज्या लोकांना अक्कलकोटपर्यंत जाता येत नाही अशा सर्व भाविकांच्या सेवेसाठी आम्ही VITA अक्कलकोट महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हे पालखी परिक्रमा राबवतो. जास्तीत जास्त त्या लोकांना सेवेचा लाभ व्हावा, लोकांच्या पर्यंत स्वामी पोचावेत. आणि आता जे आपण चाललंय बघितलंय, लोकांचा कल आध्यात्मिकाकडे वाढत चाललेला आहे. त्या माध्यमातून हा स्वामी सेवेचा उपक्रम आम्ही आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून राबवत आहोत.
श्री स्वामी समर्थ. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी अक्कलकोटहून श्री स्वामी समर्थांच्या पादुका विट्यामध्ये भाविकांसाठी दर्शनाला येत आहेत. त्याचा परिक्रमा सोहळा गेली 28 ते 29 वर्ष झालं अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्याकडून होत आहे. साधारण 6 ते 7 महिन्याचा यांचा कालावधी असतो, जे पूर्ण महाराष्ट्रभर ही पालखी भाविकांसाठी फिरत असते. अक्कलकोटहून प्रस्थान झाल्यानंतर साधारण तिसऱ्या दिवशी आणि आपल्या सगळ्यांच्या विटेकरांच्या सुदैवानं मुक्कामी विट्यामध्ये राहते. 4 वाजता विट्यात पालखी खानापूर नाका अशोक पिरमे काका यांच्या इथे येते. तिथून पालखी परिक्रमा गावातून होतो व त्याच्यानंतर जय मल्टीपर्पज हॉल इथे मुक्काम केला जातो. तिथं यजमानांकडून जे स्वामी भाविक आहेत त्यांच्याकडून महाप्रसाद दिला जातो. जे लोक स्वामींच्या पालखीमध्ये संध्याकाळच्या वेळेला अन्नदान करतात त्या भाविकांना संध्याकाळची स्वामींची महाआरती दिली जाते. तसेच त्या व्यक्तींना सकाळचा अभिषेक सुद्धा दिला जातो, त्या व्यक्तींकडूनच केला जातो. तरी माझी सर्वांना विनंती आहे स्वामी भक्तांना की त्यांनी अन्नदानासाठी स्वतःहून सढळ हाताने मदत करावी व पुढे यावं. ज्यावेळी जय मल्टीपर्पजमधून पालखी निघते त्यावेळी कराड रोडच्या आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये आणली जाते. तिथं सुद्धा भाविकांना त्याचा लाभ होतो व तिथून पुढे पालखी वडगाव वासुदेव पुसेसावळी या ठिकाणी नेली जाते.
श्री स्वामी समर्थ. सालाबादप्रमाणे अक्कलकोट येथील अन्नछत्र ट्रस्ट मंडळाकडून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका विटे शहरामध्ये काल 18 तारखेला खानापूर नाक्यावर पोहोचल्या. तिथे स्वागत झाल्यानंतर नगर प्रदक्षिणा झाली. रात्री मुक्काम करून महाप्रसाद झाल्यानंतर आज सकाळी 8 वाजता श्री स्वामी समर्थ केंद्र कराड रोड VITA इथं दर्शनासाठी पादुका आलेल्या आहेत. केंद्रामध्ये देखील स्वामींच्या पादुकांचं पूजन आणि अनेक भाविकांनी सेवेकऱ्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर पुढे परिक्रमा वडगावकडे त्या पादुकांची होत आहे. दरवर्षी सेवेकऱ्यांनी केंद्रामध्ये पोहोचून त्या प्रत्यक्ष स्वामी पादुकांचं दर्शन घ्यावे ही सर्वांना, सर्व भक्तांना विनंती.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.